परिणाम करणारे जे निर्णय लोकसभेमध्ये घेतले जातात ते वंचितांच्या बाजूनी असावे, यासाठी वंचितांचं प्रतिनिधित्व करणारा, त्यांचे दुःख समजणारा, त्यांच्या आयुष्यातला संघर्ष समजणारा माणूस आपण लोकसभेमध्ये निवडून पाठवणं हे अत्यंत गरजेचं असतं. आज कुठल्याही जाती धर्माचा वंचित समूहाचा माणूस असो, मग त्यात दलित असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, भूमिहीन शेतकरी असतील, छोटे शेतकरी असतील, शहरामध्ये रोजगारावरती काम करणारी माणसं असतील, बेरोजगार तरुण पिढी असेल, या सगळ्यांची जी जीवनाची असुरक्षितता आहे, उद्या आपल्या पोटाला मिळणार आहे की नाही, हाताला काम मिळणार आहे की नाही, आपण सुरक्षित राहणार आहोत की नाही, याची चिंता असणारा जो जो समूह आहे, बुद्धिमत्ता आहे, क्षमता आहे, पण केवळ संधी मिळत नाही म्हणून विकास न झालेला जो कोण समूह आहे, या सगळ्या समूहाला आपण वंचित समूह म्हणतो. आणि या देशाचा निधी, या देशाचं उत्पन्न या वंचित समूहांच्या विकासावरतीच खर्च झाला पाहिजे, ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. आणि म्हणूनच सगळ्या वंचित समूहांचा विकास ज्या एका महत्त्वाच्या माध्यमातून होतो, शिक्षणाच्या माध्यमातून होतो, त्या शिक्षणाच्या बाबतीत K G to P G म्हणजे बालवाडीपासून ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंतचं दर्जेदार शिक्षण ही शासनाची जबाबदारी असली पाहिजे. ते आपल्यावरती उपकार नाही आहे, तर तो आपला नागरिक म्हणून असलेला हक्क आहे. ही भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये उभी आहे. आज आपले जे उमेद उमेदवार आहेत अफसरबाई, पाहिलं तर औरंगाबादमधल्या आणि औरंगाबाद जिल्ह्यातल्या अनेक तरुणांना ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाले, ज्यांच्यावरती कारण नसताना पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, मुलांच्या मध्ये जिद्द आहे पण पैसे नाहीत म्हणून शिक्षण नाही, अशा अनेक कुटुंबांच्या पाठीशी उभे राहणारे आपले उमेदवार आहेत आणि त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाचा पाठिंबा दिवसेंदिवस वाढतोय. दोन हजार एकोणीस साली वंचित बहुजन आघाडीचा सर्व मतदार ताकदीने उभा राहिला होता आणि या औरंगाबादमध्ये आपण इतिहास घडवला होता. तोच इतिहास दोन हजार चोवीस साली पुन्हा घडवायचा आहे आणि वंचित बहुजन आघाडीची स्वतःची सीट गेल्या वेळेला आपण इतरांना पाठिंबा देऊन आणि निवडून आणलं, यावेळेला आपल्या स्वतःच्या उमेदवाराला आपण औरंगाबादमधनं निवडून आणायचं आहे आणि ते निवडून आणण्यासाठी ताकदीने तेरा तारखेला गॅस सिलेंडरवरचं समोरचं बटन दाबून मतदान करा ही विनंती करायला मी तुमच्यापर्यंत आली आहे. आज आपण जनतेचा जाहीरनामा लोकांच्या समोर आणलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा जर तुम्ही पाहिलात, जो फेसबुकवरती आणि सगळ्या सोशल मीडियावरती अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये लोक सर्व मुलांना दर्जेदार शिक्षण हे आपलं पहिलं आश्वासन आहे. दुसरं आपलं महत्त्वाचं आश्वासन असेल की या देशामध्ये सार्वजनिक आरोग्य व्यवस्था असली पाहिजे, ती टिकली पाहिजे, याचं महत्त्व कोविडच्या काळापासून सगळ्यांना कळलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या देशाच्या उत्पन्नाचा किमान सहा टक्के भाग हा आरोग्यावरती आणि सहा टक्के भाग हा शिक्षणावरती खर्च झाला पाहिजे. आणि याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा निवडून गेलेला प्रत्येक खासदार लोकसभेमध्ये भांडत राहील, झगडत राहील आणि आपण ते मिळवू, हे वंचित बहुजन आघाडीचं आश्वासन आहे. आज औरंगाबाद जिल्हा असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल, त्यांची सगळ्यात मोठी जी समस्या आहे ती आहे बेरोजगारांची. आपणच आपल्या मुलांच्या मध्ये शिकण्याची जिद्द निर्माण करतो, मुलं शिकतात, पर-, परीक्षा देतात, पुढे जातात, पण शिकून सुद्धा जेव्हा त्यांना नोकरी मिळत नाही, ते बेरोजगार राहतात, तेव्हा कुठेतरी त्यांना निराशा येते, वैफल्य येतं, आत्मविश्वास गमावतो. आणि अशा वैफल्यग्रस्त तरुण मुलांच्या, युवकांच्या झुंडी जेव्हा निर्माण होतात तेव्हा इथले धर्मांध राजकारण करणारे पक्ष, जातीचं राजकारणारे पक्ष, केवळ धार्मिक दंगली पेटवून स्वतःचं राजकारणारे पक्ष अशा मुलांना हाताशी धरतात. आज आपली संपूर्ण देशाची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, औरंगाबादची संस्कृती आहे, ती गंगा जमनी परंपरा आहे. आणि ही परंपरा पुढे न्यायची असेल, वेगवेगळ्या समाजामधलं सौहार्द, बंधुत्व, प्रेम, एकमेकांच्या बरोबर राहण्याची, एकमेकांच्या सुखसोयीला पाठीशी उभं राहण्याची संस्कृती जर आपल्याला पुढे न्यायची असेल तर इथल्या प्रत्येक बेरोजगार तरुणाच्या हाताला काम देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करणं तरुण मुलांसाठी, तरुण मुलींसाठी हे वंचित बहुजन आघाडीचं ध्येय राहील. आणि वंचित बहुजन आघाडीचे खासदार कायम ह्या मुद्द्यांवरती पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये आवाज उठवतील ही ग्वाही मी तुम्हाला देते. तेरा तारखेला निवडणुकीसाठी बाहेर पडायचंय, गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबायचंय आणि आज जे वैजापूरमधले नागरिक इथे सभेसाठी आलेले नाही त्यांच्यापर्यंत आपला पक्ष आणि पक्षाची भूमिका नेऊन पोहोचवायची ही विनंती मी तुम्हाला करते. आपण सगळेजण आजच्या सभेसाठी जमलात याच्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तसंच आजच्या सभेसाठी वंचित बहुजन आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, समता सैनिक दल या सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याच्याबद्दलही त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.